नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत चिपळूण येथे असणाऱ्या परशुराम मंदिरात. तर आज परशुराम मंदिराचं आपण दर्शन करणार आहोत. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आता आपण चिपळूणकडून परशुरामकडे निघालेलो आहे. तर Mumbai Goa highway N H सहासष्ट हायवे या हायवेवरून म्हणजे चिपळूणपासून अवघ्या सात ते आठ किलोमीटरच्या अंतरावर मुंबईकडे जाणारा जो रोड आहे त्या रोडवर परशुराम हे तीर्थक्षेत्र आहे मित्रांनो. तिथे आपण आज जाणार आहोत. तर ह्या हायवेने आपण सरळ पुढे गेलो, चिपळूणकडून सात ते आठ किलोमीटर आलो की मित्रांनो पुढे आपल्याला उजवीकडे वळायचं आहे. म्हणजे तिथे पहिलं परशुरामाची कमान असं लावलेलं पण होतं, म्हणजे परशुराम मंदिराची कमानीचा बोर्ड पण होता, परंतु आता रस्त्याच्या कामामुळे तो बोर्ड काढण्यात आलेला आहे. तरी पण इथे जाण्याचा रोड वगैरे दाखवलेले आहेत त्यांनी. तर आता आपण असं निघालो आहे. तो जो सरळ रोड गेला आहे तो रोड देखील परशुराम मंदिराकडेच जातो, परंतु तिथे डायरेक्ट मंदिरापर्यंत गाडी जात नाही, पायी चालत जावं लागतं खाली. आणि आम्हाला गाडी खाली न्यायची होती म्हणून आम्ही इकडे डावीकडे वळालो आणि इकडे आलो. परत थोडंसं पुढे एक दीड दीड किलोमीटरच्या अंतरावर परत एक दोन फाटे फुटतात. तर त्या डावीकडच्या रोडने न जाता सरळ रस्त्याने पुढे गेलो की आपण परशुराम मंदिराकडे जातो. आणि मध्ये मध्ये रस्त्यामध्ये मित्रांनो असे हे बोर्ड देखील लावलेले आहेत गाववाल्यांनी, ट्रस्टनी. परशुराम मंदिर मंदिराकडे जाण्याचा जो मार्ग आहे त्या मार्गाचे बोर्ड देखील लावलेले आहेत. तर असं हे आपण आता एक ते दोन मिनिटात पार्किंगमध्ये जाणार आहोत. इथे आता गाडी वगैरे आपण पार्क करून घेऊया. आणि इथे मित्रांनो हे ट्रस्टचं पार्किंग आहे परशुराम मंदिराचं. आणि इथे बघा भक्तनिवास पण आहे, म्हणजे इथे येणाऱ्या भक्तांसाठी वगैरे इथे राहण्याची वगैरे व्यवस्था होते. तर मित्रांनो ते बघा समोर जो कळस दिसतोय तो परशुराम मंदिराचाच कळस आहे, तिकडे आता आपण जाणार आहोत. तर त्याच्याच पूर्वी मित्रांनो आपण इथं गोशाळेत पण जाणार आहोत. इथं गायी वगैरे आहेत बघू शकताय, कारण गोसेवा हे खूप धन्य मानलं जाते, खूप मोठी सेवा आहे मित्रांनो ही. तर मित्रांनो आपण आता इथं गोशाळेजवळ आलो आहे, परशुराम मंदिराच्या इथे बघू शकताय अशा या गायी वगैरे आहेत, इथे चारा वगैरे देऊ शकतो. तर मित्रांनो आता आपण गोशाळेतून बाहेर आलोय. गोशाळेच्या अगदी लगतच बाजूला अशा ह्या पायऱ्या आहेत आणि पायऱ्या चढून वर गेलो की आपल्याला होतं ते म्हणजे परशुराम मंदिराच्या कळसाचं दर्शन. अगदी बाजूलाच अशी दीपमाळ देखील आहे, बघू शकताय मित्रांनो.
तर मित्रांनो, आता आपण इथे परशुराम मंदिराजवळ आलो आहे. आता आपण आत जाणार आहोत. चला जाऊया, बघूया. तर मित्रांनो, आपण आता आत निघालो आहे. आतमध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे मी इथे बाजूला आतल्या देवांचं फोटो जो ॲड केलेला आहे तो बघू शकताय, तिथे तुम्ही दर्शन करू शकताय. तर मित्रांनो, असं म्हणतात की कोकणच्या भूप्रदेशाची निर्मिती परशुरामाने केली. समुद्राला परशुरामाने चारशे योजने इतके मागे हटवून कोकणची निर्मिती केली. मित्रांनो, परशुराम म्हणूनच परशुरामाला सप्त कोकणचा देव असं संपूर्ण भारतात म्हणतात. संपूर्ण भारतात समुद्रालगतच्या राज्यामध्ये परशुरामाची ही कथा सांगितली जाते. त्यामुळे भारतात परतु परशुराम क्षेत्रे खूप आहेत. मित्रांनो, हे जे क्षेत्र आहे ते महाराष्ट्रात रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यात आहे. तर मित्रांनो, हा जो डोंगर आहे तो एक हजार उं फूट उंचीचा डोंगर आहे. ह्याला महेंद्रगिरी असे देखील म्हणतात. परशुरामाच्या मंदिरामुळे लगतच्या गावाला परशुराम किंवा परशु लोटे परशुराम असंही म्हणलं जातं. परशुरामाच्या या मंदिराच्या रचनेमध्ये मोगल वास्तुकलेचा प्रभाव स्पष्टपणे जाणवतो. मित्रांनो, विशेषतः मंदिराचं घुमट बघताना ते प्रकर्षानं जाणवतं. मंदिराचं घुमट हे सरळ उतार असलेलं अष्टकोनाकृती आहे आणि उंच कळस तसेच मंदिरातल्या शिल्पकृती हे मिश्रण स्पष्टपणे दाखवतात. इथल्या उपलब्ध पुराव्यानुसार मित्रांनो, इथला जो तिसरा घुमट आहे हा आदिलशहाच्या बेगमपैकी एकीने उभारला आहे. तिची कथा अशी आहे की या बेगमला समुद्राचा देव म्हणून परशुराम हे माहीत होतं. तर मित्रांनो, त्यामुळे तिने त्याला नवस केला की माझे बुडालेले जे तारवे आहेत ते परत आल्यास मी मंदिर बांधून देईन. त्यानंतर तिचा न तिचे जे तारवे होते ते किनाऱ्यावर सुखरूपपणे आले, तेव्हा तिने हे मंदिर बांधून दिलेले आहे. मित्रांनो, मंदिरामध्ये असलेली परशुरामाची मूर्ती बाजूला दोन्हीकडे ज्या मूर्त्या आहेत त्या मूर्त्यांपेक्षा हे जी मूर्ती आहे ती उंच आहे. हे मंदिर सुमारे इसवी सन पाचशे सत्तरमध्ये बांधण्यात आलेलं आहे. या मंदिराचा वार्षिक उत्सव हा परशुरामाचा जन्मोत्सव म्हणजेच अक्षय तृतीया या दिवशी सुरू होतो. ते पुढे तीन दिवस चालू असतो. या मंदिरात महाशिवरात्र मोठ्या उत्साहात साजरी केली जाते मित्रांनो. असं हे तीर्थक्षेत्र आहे मित्रांनो. तर अशा या तीर्थक्षेत्राला तुम्ही नक्की भेट द्या, अवश्य भेट द्या.
आणि अशी ही ह्या मंदिराची आख्यायिका आहे मित्रांनो. हे गायमुख आहे बघा मित्रांनो. आणि हे जे कुंड आहे पाण्याचं, त्या पाण्याच्या कुंडात पण मित्रांनो कासव वगैरे तुम्ही बघितलेच असाल. तर बाजूला इथेच मित्रांनो आपण दुसरा मार्ग पण दाखवतोय. हा जो दो छोटासा दरवाजा दिसतोय त्या दरवाजातून आपण आता इथे बाहेर आलो की इथून देखील मंदिराकडे येण्याचा जो प्रवेशद्वार आहे ते पण दिसतं. म्हणजे आपण ज्या रस्त्याने सरळ गेलो तो रोड हे बघू शकताय. मी आता तुम्हाला इथे वरती कोपऱ्यामध्ये दाखवतोय की आपण जो सरळ रोडने आपण आलो की इकडने येतो, ह्या जिन्यावर ह्या पायऱ्या उतरून आपण खाली आलो की ते मंदिरापर्यंत येतो. फक्त इकडे गाडी येत नाही, पायी यावं लागतं. असं हे मित्रांनो चिपळूणमधील तीर्थक्षेत्र आहे परशुराम मंदिर. हे बाजूलाच इथे एक दत्त मंदिर देखील आहे. तर बघू शकता हे कळस, तीन कळस आहेत मित्रांनो, हे उतरत्या क्रमानुसार असे तीन कळस आहेत. हे जे शिल्पकृ कलाकृती वगैरे बघू शकताय तुम्ही, रेखीव काम, दीपमाळा, असं हे बाजूला सभामंडप आहे. इथे मित्रांनो महाशिवरात्र असू दे, परशुराम जन्मोत्सव असू दे, त्या दिवशी इथे खूप गर्दी असते. इथे हे पूर्ण नंबर लावलेले असतात. तर मित्रांनो आता आपण परशुराम मंदिराचं दर्शन करून अग्नी मंदिराकडे निघालोय. इथे बाजूलाच मित्रांनो एक अग्नी मंदिर देखील आहे. तिथं अग्नी मंदिराचं दर्शन करत असताना मित्रांनो आतमध्ये बोलायला चालत नाही, शांतपणे दर्शन घेऊन बाहेर यायचं. तर मित्रांनो इथे बाजूलाच अग्नीची अग्निहोत्राची माहिती देणाऱ्या काकी देखील आहेत, त्यांच्याकडनं आपण आता माहिती पण ऐकून घेणार आहोत.
हे अग्निहोत्र म्हणून विधी आहे.
हं.
हा सकाळ संध्याकाळ आपल्या घरात आपण करायचा, सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी. याचे दोन मंत्र आहेत. सकाळी दोन मंत्र, सूर्याय स्वाहा सूर्याय इदम नमः, प्रजापते स्वाहा प्रजापते इदम नमः.
हं.
आणि संध्याकाळचे दोन मंत्र, अग्नये स्वाहा अग्नये इदम नमः, प्रजापते स्वाहा प्रजापते इदम नमः. तर वरच्या दोन ओळी वेगळ्या आहेत, सकाळी सूर्य आणि संध्याकाळी अग्नी.
हं.
तर तो सूर्यास्ताच्या वेळी आज पाच मिनिट हे पात्रामध्ये गौऱ्या, गाईच्या गौऱ्या लावून घ्यायच्या अशा.
हं.
आपली फुलवात कापूर किंवा गुगुळ त्यांनी असं चेतवायचं ते पाच मिनिट आधी, मग अग्नी प्रज्वलित होते. मग सूर्योदय कितीला आहे आज? सात वाजून एक एक मिनिटाने होता.
हं.
मग ते ॲप आहे आमचं विश्वाग्निहोत्र, त्याच्यामध्ये तुम्हाला टाईम टेबल पण मिळेल तिथे.
हं.
तर ते सात वाजून एक मिनिट झाली की आहुती द्यायची सकाळी. ते मंत्र सांगितले मी तुम्हाला सकाळचे सूर्याचे.
हं.
आणि मग तोच परत हे संध्याकाळी केल, सकाळी केलेलं संध्याकाळपर्यंत आपल्या घरावर सगळा त्याचा परिणाम होतो त्या वातावरणाचा, मनावर, सगळ्या लहान मुलं, घरातली माणसं, आपली वातावरण सगळं घरात.
हं, हं, हं. हं.
सकाळी केलेलं संध्याकाळपर्यंत घरात वलय चालू राहतं, संध्याकाळी केलेलं सकाळपर्यंत.
हं.
त्यामुळे हा दोन्ही वेळेला विधी करायचा. आणि हे अग्नी म्हणजे देवाचं मुख.
हं.
पूर्वी आपल्याकडे चुली होत्या, चुलीमध्ये आजी पणजी तुमची कोण असेल ते स्वयंपाक केला की आधी चुलीमध्ये टाकत होते, तेव्हा अग्नीला मिळत होतं.
बरोबर. हो, हो. करत होतो. हं.
आता काय अग्नीला काय मिळतंय?
नाही.
आपल्याकडून काय मिळतं का?
नाही, नाही.
सूर्याला काय मिळतं आपल्याकडून? काही नाही. अग्नी मिळाला, अग्नी आणि सूर्याची किती उपासना महत्वाची. तर सूर्य उगवला नाही तर आपण काय जगणार?
बरोबर.
अग्नी मिळाला तर आपण नाही काय खाणार आपण?
हं.
तर ह्या दोन मुख्य देवतांची ही सेवा आहे. आणि त्याच्यामुळे आपल्या घरात सुख, समृद्धी, आनंद, मनपरिवर्तन, असं सगळं याचा फायदा आहे. आणि आपण तुम्ही अन्न जर दूषित असेल तर शिजवून घ्याल, पाणी दूषित असेल तर उकळून घ्याल, हवा कशी घेणार आहे तुम्ही?
हं. हं. बरोबर.
ते हवा शुद्धीकरण होतं आपल्या घरात. हवा शुद्ध झाली की मनावर परिणाम चांगले हवेचे होणार त्याच्यात. त्याच्यासाठी आपल्या घरात सकाळ संध्याकाळ हा विधी करायचा.
तर मित्रांनो, मंदिरामध्ये परशुरामाच्या बाजूला एका बाजूला काळदेव आणि एका बाजूला कामदेव अशा ह्या दोन मूर्त्या आहेत. तर कसा वाटला मित्रांनो आजचा व्लॉग ते मित्रांनो कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा.